जय भीम मित्रांनो, भिक्खू संघाची स्थापना कोणी आणि कधी केली याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. भगवान बुद्धाने भिक्खू संघाची स्थापना सारनाथ येथे इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला आषाढी पौर्णिमेला केली. त्या संघात पहिले पाच परिव्राजक होते. त्यामध्ये कौंडिन्य, वळ, भद्दीय, महानाम आणि अश्वजित हे परिव्राजक प्रथम पंचवग्गीय भिक्षू म्हणून प्रसिद्ध पावले. त्यानंतर वाराणसीतील एक श्रीमंत व्यापाऱ्याचा मुलगा यश, वयाने तरुण, हा सहावा भिक्षू झाला. त्यानंतर त्याचे चार मित्र विमल, सुबाहू, पूर्णजीवी आणि गौपती यांनी भिक्खू संघात प्रवेश केला. त्यानंतर एकूण साठ भिक्षू झाले आणि भगवान बुद्ध एकसष्टावे. अशा प्रकारे भिक्खू संघ निर्माण झाला. तीन महिने वर्षवास सारनाथ येथे केल्यावर अश्विन पौर्णिमेला तो भिक्षू संघ धम्म प्रचारासाठी निघाला. तेव्हा भगवान बुद्धाने त्यांना आदेश दिला, जा भंते, चारिका करा, बहुजन हिताय बहुजन सुखाय या धम्माचा प्रचार करा. अशा प्रकारे भगवान बुद्धाने भिक्खू संघाची स्थापना केली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.